एक 19 वर्षाची लग्न झालेली मुलगी काही कारणामुळे मरण पावते. मृत्यूनंतर तिला दहन देण्यासाठी, तिचा अंत्यविधी उरकण्यासाठी लाकडं वगैरे सगळी काही आणली जातात. त्या मुलीला अंघोळ वगैरे घातली जाते, परंतु त्या अंघोळ घालणाऱ्या महिलांपैकी एक महिला अतिशय घाबरत घरामधून बाहेर पळत येते आणि सांगते की ती जी मुलगी आहे ती डोळं फिरवत आहे. खरं तर मंडळी, मृत्यूनंतर एखादी व्यक्ती जिवंत होऊ शकते का, हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. परंतु आजची जी स्टोरी आहे ही याच्याहूनही वेगळी आहे. कारण ती मुलगी जिवंत झाली हे मात्र खरं, परंतु ती मुलगी अर्थार्थी मरलेली होती, परंतु तिचं शरीर मात्र जिवंत होतं. मंडळी, पुनर्जन्माच्या अनेक स्टोऱ्या तुम्ही ऐकल्या असतील, परंतु आजची जी स्टोरी आहे ती पुनर्जन्मापेक्षा फार वेगळी आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये याला परकाया प्रवेश म्हणतात आणि याच परकाया प्रवेशाची ही स्टोरी ऐकल्यानंतर अक्षरशः तुमच्यासुद्धा अंगामधून घटकाभर घाम आल्याशिवाय राहणार नाही. कारण मंडळी, ही जी स्टोरी आहे या स्टोरीची माहिती काढत असतानाच अक्षरशः माझ्या अंगावरती काठे उभे राहिलेले होते. एक साधारणतः 19 वर्षाची लग्न झालेली मुलगी काही कारणामुळे मरण पावते, परंतु मृत्यूनंतर तिचा अंत्यविधी वगैरे उरकण्यासाठी लाकडं वगैरे सगळे आणली जातात. नातेवाईक, पाहुणेरावळे सगळे जमा झालेले असतात. काही महिला त्या मुलीला पाटावरती बसवून आंघोळ घालत असतात. अक्षरशः तिची शेवटची ती आंघोळ असते. तिचा मृत्यू होऊन साधारणतः पाऊण तास झालेलं असतं, परंतु अंघोळ घालता घालता एक महिला फार घाबरत तिथून बाहेर पळत निघते आणि बोलते, ती जी सुमित्रा आहे तिचे डोळे फिरत आहेत. अतिशय घाबरलेली ती महिला असते. मंडळी, नेमकी ही स्टोरी काय आहे, ही स्टोरी ऐकल्यानंतर तुमच्यासुद्धा पायाखालची क्षणभर जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. आत्तापर्यंत तुम्ही पुनर्जन्माच्या स्टोऱ्या ऐकल्या असतील. एखादा व्यक्ती मेल्यानंतर एखाद्या नवीन बाळाच्या रूपानं त्याचा जन्म होतो हे तुम्ही ऐकलेलं असेल, परंतु आजची स्टोरी अशी नाही, याच्यापेक्षा फार वेगळी आहे. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता एका अनोख्या पुनर्जन्माच्या रहस्याचा गौप्यस्फोट करणारी ही खरीखुरी स्टोरी आज तुमच्यापर्यंत पोचवायला मी इथं उभा आहे. तर चला मंडळी, लगेच ही स्टोरी तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. मंडळी, सुमित्रा नावाची एक मुलगी, खरं तर ठाकूर नावाच्या एका परिवारामध्ये त्या मुलीचा जन्म झालेला. अतिशय गरिबीची परिस्थिती. वडील दिल्लीला नोकरीला असायचे, काहीतरी कामधंदा करायचे आणि घरती पैसे पाठवायचे. आणि अशा त्या गरीब परिस्थितीमध्ये या सुमित्रा नावाच्या मुलीचा जन्म होतो. तिच्या जन्मानंतर अवघ्या 3-4 वर्षामध्ये तिच्या आईचं निधन होतं. आता खरं तर मंडळी, तिच्या वडिलांना फार चिंता पडते, कारण आपण दिल्लीला कामाला जायचं की या मुलीला सांभाळायचं. खरं तर गावाकडेच आपल्या एका भावाकडे म्हणजे त्या लहानग्या मुलीच्या चुलत्याकडे त्या मुलीला ठेवलं जातं आणि तिचे वडील जे आहेत तर ते कामानिमित्त दिल्लीलाच राहतात.
खरं तर मंडळी, ही जी सुमित्रा आहे ही फार एकाकी पडलेली असते. लहानपण असं वाईट परिस्थितीमध्ये तिचं जातं. आता ती मुलगी साधारणतः 13 वर्षाची होते आणि 13 वर्षाची झाल्यानंतर तिचे वडील तिचं लग्न लावून देतात. जवळपासच्याच गावामध्ये असणाऱ्या एका जगदीश नावाच्या व्यक्तीसोबत तिचं लग्न होतं. मंडळी, लग्न झाल्यानंतर काही दिवस तिचा नवरा तिच्यासोबत राहतो. नंतरही काहीतरी कामधंदा मिळवण्यासाठी तिचाही नवरा बाहेर शहरामध्ये नोकरीला जातो. आता मात्र लग्नाच्या अगोदरही ती मुलगी एकांकी होती आणि आता लग्न झाल्यानंतरही तिचा नवरा तिला गावीच ठेवून नोकरीमध्ये कामधंदा शोधण्यासाठी गेलेला असतो. झालं, बरेच दिवस निघून जातात. या मुलीचा जो जन्म आहे हा 1968मध्ये झालेला असतो आणि अवघ्या वयाच्या 13व्या वर्षी या मुलीचं लग्न होतं. अजून काही दिवस निघून गेल्यानंतर या सुमित्राला एक मुलगा होतो. आता मात्र हिचा एकांकीपणा थोडासा दूर झालेला असतो, कारण हिला मात्र दिवसभर करमत नसायचं. हिचा नवरा बाहेरगावी नोकरीसाठी कामधंद्यासाठी गेलेला होता. खरं तर ही सुमित्रा घरी एकटीच, परंतु आता मात्र तिला एक मुलगा झालेला होता आणि तिचा सगळा दिवस त्या मुलाला खेळवण्यामध्ये, त्या मुलाच्या संगोपनामध्ये जात होता. आणि असंच एके दिवशी दुपारी ती पाणी आणण्यासाठी विहिरीवरती गेली. तिच्या एका कडेवरती मुलगा होता आणि एका हातामध्ये पाण्याचा हंडा होता. पाण्याची ती घागर होती आणि ती घेऊन ती त्या विहिरीमध्ये उतरली. विहिरीमधली पाण्याची घागर तिने वरती काढली आणि बाजूला ठेवलेलं एक लेकरू आपलं ते कडेवरती धरलं आणि ती तिथून जाऊ लागली. परंतु जात असताना जे काही घडलं ते अगदी भीतीदायक होतं, कारण अचानकपणे त्या सुमित्राच्या हातामधून तिचा मुलगाही खाली पडला आणि पाण्याची जी घागर होती ती पाण्याची घागरही खाली पडली आणि तिचे दोन्ही हात असे वरती झाले. तिने दोन्ही हात वरती केले, गर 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 मोठ्याले तिचे डोळे फिरायला लागले आणि तिचे हात वगैरे, हाताची बोटे पाठीमागे अशी वाकडी तिकडी झालेली होती. नेमकं काय झालं म्हणून बाजूच्या ज्या तिच्यासोबत आलेल्या महिला होत्या त्या पुढे झाल्या आणि त्याही घाबरू लागल्या, कारण ही जी सुमित्रा होती ही विचित्र अशा प्रकारचे हातवारे करीत होती. नेमकं काय झालंय म्हणून बाकीच्याही महिला घाबरल्या. खरं तर त्यांना वाटत होतं की या विहिरीमध्ये एक त्याच्याही पूर्वी एक महिला पाय घसरून पडलेली होती आणि त्या महिलेचं भूत आहे आणि त्याच भूताने या सुमित्राला धरले, अशी अंधश्रद्धा त्या बाकीच्या महिलांना वाटू लागली. परंतु काही वेळ निघून गेला आणि साधारणतः 5 मिनिटांमध्ये ती सुमित्रा शुद्धीवरती आली आणि बाजूला पडलेलं आपलं लेकरू तिनं कडेवरती घेतलं. पाण्याचा जो हंडा आहे ती पाण्याची घागरही तिने उचलून घेतली आणि बाकीच्या महिलांना बोलू लागली की काय झालं, तुम्ही सगळ्याजणी माझ्याकडे असे का बघताय? तिला मात्र काहीही जाणवत नव्हतं. ती तशीच आपल्या मुलाला घेऊन घरी निघून गेली. परंतु घरी निघून गेल्यानंतर अजून 2-4 दिवस निघून गेले आणि परत ती स्वयंपाक करत होती आणि स्वयंपाक करत असताना तिच्यासोबत असंच काहीसं झालं.
ते दात असे दातावरती दात जोरामध्ये घासत होते. दाताचा करकर आवाज येत होता. केस मोकळे सोडलेले असे डोळे तिचे गर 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 फिरत होते आणि हात असे वाकडे तिकडे होत होते. तिचा सासरा घरामधून बाहेर आला. बघतोय तर काय, अशा विचित्र अवस्थेमध्ये ही सुमित्रा होती. नंतर अजून 4-5 मिनिटं निघून गेली आणि पहिल्यासारखी ती झाली. आता मात्र आपल्या बायकोसोबत काहीतरी घडत आहे याची ही खबर जगदीशला त्या ठिकाणी कामावरती दिल्लीपर्यंत पोहोचली आणि तो काम वगैरे नोकरी सगळं सोडून गावाकडे आला. बायकोची त्याने विचारपूस केली तर बायको अगदी व्यवस्थित होती. मंडळी, अजून काही दिवस निघून गेले. तारीख उजाडली 16 जुलै 1985 आणि याच दिवशी परत एकदा दुपारी ही जी सुमित्रा आहे हिच्यासोबत असं काही घडलं की नेहमीप्रमाणे तिचे डोळे जे आहेत असे मोठ्याले डोळे गर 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 फिरू लागले. तिचे हात वगैरे वरच्या बाजूने असे वाकडे झाले. आता मात्र बरीचशी मंडळी त्या ठिकाणी जमलेली होती आणि ती सुमित्रा मोठ्याने धापा देत होती, मोठमोठ्याने श्वासोश्वास घेत होती, काहीतरी पुटपुटण्याचा काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती, परंतु तिच्या तोंडामधून शब्द फुटत नव्हते. शेवटी ती बोलली, ती एक वाक्य बोलली की 3 दिवसानंतर मी मरणार आहे. आता मात्र सगळे घाबरून गेले. नेमकं काय होतंय काही कुणाला समजत नव्हतं आणि खरं तर त्या भूतानंच तिला धरलेलं आहे अशी अंधश्रद्धा सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली होती. तिचा पती नोकरीवरून आलेला होता, सगळी लोकही जमलेली होती. मंडळी, तारीख 16 जुलैची ती तारीख आणि त्या दिवशी सगळे मात्र घाबरून गेले आणि नंतर थोड्या वेळाने ती अगदी पूर्वीसारखी झाली. मंडळी, तिनं केलेली ही भविष्यवाणी खरी होते की काय म्हणून घरामध्ये नातेवाईकांमध्ये रडारड सुरू झाली आणि नेमकं आपल्या मुलीला काय होणार या भीतीनं सगळे घाबरून गेले. मंडळी, अजून 2 दिवस निघून गेले आणि तिने सांगितलेली मृत्यूची तारीख उजाडली म्हणजे 19 जुलै 1985. मंडळी, 2-3 दिवस झालेलं होतं आणि तिनं सांगितलं होतं की 3 दिवसानंतर माझा मृत्यू होणार आहे. मंडळी, तो दिवस उजाडला. सगळे नातेवाईक, घरचे, शेजारचे वगैरे सगळे जमले आणि त्यांनी ठरवलं की हिचा मृत्यू आपण होऊ द्यायचा नाही. अगदी काळाला सुद्धा पाठीमागं पाठवायचं, हिचा मृत्यू होईल असं काही घडूच द्यायचं नाही. म्हणजे ही जर पाण्याला गेली तर विहिरीमध्ये बुडून मरेल, म्हणून तिला पाण्याला जाण्यापासून रोखायचं. ही जर स्वयंपाक बनवू लागली तर चुकून त्या अग्नीमुळे पेटून तिची साडी वगैरे पेटून तिचा मृत्यू होईल, असं आपण ठरवायचं की हिला कुठंही जाऊ द्यायचं नाही. सगळ्यांनी तिच्यावरती नजर ठेवली. मंडळी, तो 19 जुलैचा दिवस संपत आलेला होता. सायंकाळचे 5-6 वाजत आलेले होते आणि आता मात्र सगळ्यांची दगदग थोडीशी थांबलेली होती, कारण आता दिवस संपत आलेला आहे, अगदी थोडाच वेळ राहिलेला आहे आणि हिचा मृत्यू आता टळलेला आहे असे म्हणून सगळे शांत झाले.
परंतु ही जी सुमित्रा आहे ही शेजारणीशी बोलायला आपल्या अंगणामध्ये त्या दरवाजाच्या बाहेर उभी राहिली आणि शेजारणीशी बोलत असतानाच धडकन तिचा तोल गेला. धडकन काहीतरी वाजल्याचा आवाज आला. सगळ्यांनी टवकारून बघितलं तर सुमित्रा आता मात्र खाली पडलेली होती. खरं तर मंडळी, सगळीकडे राडारड सुरू झाली, कारण तिनं 3 दिवसापूर्वी सांगितलेलं होतं की 3 दिवसानंतर माझा मृत्यू होणार आहे. आणि तिचा मृत्यू झालाय की काय हे बघण्यासाठी डॉक्टर आणले, तिला तपासू लागले. डॉक्टरांनी सांगितलं की ही मरण पावलेली आहे, मरण पावलेली आहे. खरं तर सगळीकडे अफवा पसरली की त्या विहिरीवरच्या भूतानं तिला धरलेलं, त्याच्यामुळं तिचा मृत्यू झाला. खरं तर मंडळी, कारण याच्याही पेक्षा वेगळं आणि याच्याही पेक्षा काहीतरी गूढ रहस्य आणि वेगळंमय होतं. मंडळी, सगळा शोक पसरलेला होता. पाहुणे रावळे, नातेवाईक यांची रडारड सुरू होती. काही जाणकार मंडळींनी त्या सुमित्राचा अंत्यविधी करण्यासाठी लाकडं वगैरे आणली आणि त्या सुमित्राला अंघोळ घालण्यासाठी काही ज्या महिला आहेत त्या गेल्या. त्या सुमित्राला अंघोळ वगैरे घातली. अर्थातच तिची शेवटची अंघोळ, परंतु शेवटची अंघोळ घातल्यानंतर तिच्या केसांना तेल वगैरे लावायला सुरुवात झाली, कारण तिला आता दहन द्यायचं होतं. परंतु अशातच एक महिला किंचाळत बाहेर पळत आली. अतिशय घाबरलेली ती महिला, तिच्या तोंडामधून शब्दसुद्धा फुटत नव्हते. तिचे अक्षरशः हातपाय थरथर कापत होते आणि ती महिला बाहेरच्या लोकांना बोलली की सुमित्राचे डोळे गरागरा फिरत आहेत बघा. खरं तर मंडळी, अजून 2-3 बाया घरामधून पळत बाहेर आल्या, फार घाबरलेल्या महिला. कारण मंडळी, अशी अफवा पसरलेली होती की त्या विहिरीवरती असणाऱ्या भूतानं त्या सुमित्राला धरलं आणि त्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला आणि याच्याचमुळे तिचा लवकर दहन वगैरे सगळा उरकायचा होता. ती मरण पाहून साधारणतः पाऊण तास झालेलं होतं. परत डॉक्टर आले, डॉक्टरांनी तपासून बघितलं आणि डॉक्टरही बोलले की चमत्कार झाला, मरण पावलेली ही सुमित्रा आता जिवंत झाली. खरं तर मंडळी, ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. अनेक लोक त्या ठिकाणी जमा झाली आणि काहीतरी भूताटकीचा प्रकार आहे असं त्यांना वाटू लागलं. घरच्यांना आनंद होत होता की आपली मरण पावलेली मुलगी जिवंत झाली. परंतु मंडळी, मरण पावलेली मुलगी जिवंत झाली एवढ्यावरच ही कहाणी संपलेली नाही. खरं गूढ, खरं रहस्य आणि खरं विशेष तर पुढं आहे. ते ऐकल्यानंतर सुद्धा तुमच्या मंडळी पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. ती मुलगी बसलेली होती, शांत बसलेली होती, कुणाशी काहीही बोलत नव्हती. थोड्या वेळ तिचे डोळे गर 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 फिरत होते. वरच्या दिशेने हात तिचे झालेले, तिच्या हाताची बोटे अशी पाठीमागे वाकडी झालेली होती. सगळी मंडळी, सगळी माणसं दारामध्ये, अंगणामध्ये, कट्ट्यावरती सगळीकडे बसलेली होती.
ती मुलगी मात्र काहीही बोलत नव्हती. तिच्याशी बोलायचा काही बाया प्रयत्न करत होत्या, परंतु ती अजिबात कोणाशी बोलत नव्हती. शेवटी आणि ती मुलगी कोणाला ओळखतही नव्हती. तिचंच स्वतःचं ते लेकरू, तिचाच तो मुलगा त्यांनी लोकांनी तिच्या पुढं दिला आणि ती म्हणत होती, हे माझं नाही, हा कुणाचा मुलगा आहे? शेवटी मंडळी तिचा जो नवरा आहे जगदीश, हा जगदीश त्या सुमित्राच्या बाजूला गेला आणि तिला थोडंसं म्हणजे स्पर्श केला आणि बोलला की हे बघ, मी तुझा नवरा जगदीश. तिनं तिला झिंजाडलं, त्या जगदीशला तिनं झिंजाडून बाजूला लावलं आणि म्हणाली, लाज नाही का वाटत परस्त्रीच्या अंगाला हात लावायला? म्हटलं ना मी तुमची बायको नाही. बघा मंडळी, असं काहीतरी रहस्यमय घडत होतं. सगळीकडे थोडंसं भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. नंतर तज्ज्ञ काही डॉक्टर वगैरे बोलावले आणि डॉक्टरांनी सांगितलं की काहीही करू नका तुम्ही, हळूहळू सगळं काही व्यवस्थित होईल. परंतु मंडळी नंतर 3 महिने निघून गेले. ती जी महिला आहे ती त्या लेकरालाही स्वतःचं मानायला तयार नव्हती, कोणालाही अजिबात ओळखत नव्हती. तो जगदीश तिला सांगत होता की अगं वेडे, मी तुझा नवरा आहे, परंतु ती त्याला सुद्धा ओळखत नव्हती मंडळी. परंतु एका कागदावरती सतत ती काहीतरी लिहित होती आणि ते लिहिलेलं त्या जगदीशला पोस्टामध्ये नेऊन टाकायला सांगत होती. खरं तर मंडळी ही तुम्हाला वाटेल की कुठली तरी दंतकथा आहे किंवा कुठली खोटी स्टोरी आहे, परंतु असं अजिबात नाही. ही एक खरीखुरी आणि पुनर्जन्माच्या रहस्याचा अद्भुत असा गौप्यस्फोट करणारी ही स्टोरी आहे. खरं तर मंडळी पुढं जे घडलं ते अगदी रहस्यमय घडलं. कारण तुम्हाला वाटेल की हे असंही असू शकतं. हो मंडळी, हे असंही असू शकतं. नेमकं काय घडलं ते लगेच आता तुम्हाला सांगतो. ती जी आहे ती काहीतरी एका कागदावर सतत लिहायची, एक पत्र लिहायची. साधारणतः बरीच तिनं पत्र लिहिली आणि त्या जगदीशला पोस्टामध्ये नेऊन टाकायला सांगत होती. मंडळी 3 महिने निघून गेले. 3 महिने निघून गेल्यानंतर त्यांच्या घरी एक व्यक्ती आला, एक वयस्क माणूस आला. साधारणतः 55 ते 50 वर्षाच्या वयाचा तो व्यक्ती. तो बाहेर आला. ही जी सुमित्रा आहे हिचा नवरा बाहेर झाला आणि त्याला बोलू लागला. तेव्हा तो जो आलेला व्यक्ती आहे त्यानं नमस्कार केला आणि म्हणाला की मी राम सिया त्रिपाठी, मी एक प्राध्यापक आहे. मंडळी तो जो आलेला व्यक्ती आहे तो शिक्षक होता आणि त्यानं सांगितलं की मी दिव्यापूरवरून आलोय. मंडळी दिव्यापूर म्हणजे यांच्यापासून साधारणतः 94 किलोमीटर अंतरावरती आणि तिथून राम त्रिया त्रिपाठी नावाचा शिक्षक आलेला होता. आणि तो म्हणाला की मला या पत्त्यावरून काहीतरी पत्र आलेले आहेत, बरीचशी पत्र आलेली आहेत, म्हणून नेमकं काय आहे ते बघण्यासाठी मी इथं आलोय. कोणीतरी मला पत्र पाठवत आहे आणि मी तुमची मुलगी आहे असं इथून सांगत आहे. खरं तर माझी मुलगी मरण पाहून साधारणतः 3 ते 4 महिने निघून गेलेत. आणि हे बोलताना त्याच्या डोळ्यामध्ये टचकन अश्रू आले. परंतु इथून मला कोणीतरी पत्र पाठवतंय की मी तुमची मुलगी आहे.
खरं तर मंडळी, ती जी सुमित्रा आहे तिचा नवरा घरामध्ये डोकावून तो बोलला, कोणीतरी रामसिया त्रिपाठी आलेले आहेत. आणि हे शब्द ऐकताच, रामसिया त्रिपाठींचं नाव ऐकताच ती जी सुमित्रा आहे ती धावत उठून बाहेर आले. बाहेर आले आणि बाहेर उभे असणाऱ्या त्या माणसाला कडाडून तिनं मिठी मारली आणि रडू लागली आणि म्हणाली, बाबा तुम्ही मला ओळखलं नाही? किती तुम्हाला मी पत्र पाठवले, तुमच्या पोरीचं अक्षर तुम्हाला ओळखू येत नाही? तेव्हा तो आलेला शिक्षक ते रामसिया त्रिपाठी त्या पोरीला म्हणाले, त्या सुमित्राला म्हणाले की कोण बाळा तू? माझी पोरगी मरून 3 ते 4 महिने होले. असं म्हणून त्या रामसिया त्रिपाठींच्या डोळ्यामध्ये गळ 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 अश्रू आले. तेव्हा ही जी सुमित्रा आहे ही त्यांना बोलत होती की बाबा तुम्ही मला अजूनही ओळखलं नाही, मीच तुमची शिवा. बघा मंडळी, ते जे रामसिया त्रिपाठी होते त्यांची मुलगी साधारणतः 3 ते 4 महिन्यापूर्वी मरण पावलेली होती आणि तिचं नाव शिवा होतं. आणि ही जी सुमित्रा आहे ही त्या शिक्षकाला म्हणत होती की मी तुमची मुलगी आहे, मी तुमची शिवा आहे, बाबा तुम्ही का मला ओळखलं नाही, माझं अक्षर तुम्ही ओळखलं नाही, मी तुम्हाला इथून पत्र पाठवले. आता मात्र ते जे रामसिया त्रिपाठी आहेत ते पण मनातल्या मनामध्ये गोंधळून गेले. त्यांना नेमकं काय होतंय काही समजेना. परंतु त्यांनी जी पत्र वाचलेली होती त्यामध्ये त्या सुमित्रानं लिहिलेलं होतं की मी तुमची शिवा या या ठिकाणी आहे, मला भेटायला या. आणि त्यांना मात्र नवल वाटलेलं होतं, कारण ते दुःखामध्ये होतेच, कारण 3 महिन्यापूर्वी त्यांच्या शिवाचा मरण पावलेलं होती ती शिवा. परंतु कोण आहे ही मुलगी, हिची ओळख पटवायची असं म्हणून त्या शिवाच्या म्हणजे त्यांच्या मुलीच्या लग्नामधले काही फोटो ते फाईलला लावून ती फाईल आपल्या हातामध्ये घेऊन ते आलेले होते. दूरवरचा प्रवास करून त्या ठिकाणी आलेले होते. त्यांनी पाणी घेतलं आणि ती फाईल आहे ती फाईल उघडली आणि त्यामधले काहीसे फोटो त्या सुमित्राला दाखवले आणि म्हणाली, पोरी ओळख बघू, तू जर माझी शिवा असशील तर हे फोटो ओळखशील, हे कोण आहे? तेव्हा ती शिवा सांगत होती, पप्पा ही तुम्ही आहात, ही माझी आई आहे, हे माझे चुलते आहेत आणि हे माझे छेदालाल आहेत. म्हणजे छेदालाल म्हणजे तिचा नवरा, तिचं लग्न झालेलं होतं, हे छेदालाल आहेत असं ती सांगत होती. त्या रामसिया त्रिपाठींनी अजून काही आपल्या फाईलमधून फोटो बाहेर काढले आणि त्या सुमित्राच्या पुढे ठेवले आणि म्हणाले की पोरी ओळख बघू हे कोण आहेत. त्यामधला एक फोटो त्या सुमित्रानं हातामध्ये धरला. तिचे हात रागाने थरथर कापू लागले, तिचे डोळे लालबुंद झाले आणि म्हणाली की बाबा ही माझी नणंद, हिनंच मला डोक्यामध्ये दगड घालून जीवे मारलं असं म्हणून ती सुमित्रा रडू लागली. खरं तर मंडळी स्टोरी काहीशी अशीच घडलेली होती.
ते जे शिक्षक आहेत, ते प्राध्यापक जे आहेत राम सिया त्रिपाठी यांची जी मुलगी आहे, त्या मुलीला 3 महिन्यापूर्वी तिच्या सासरच्या मंडळींनी मारलेलं होतं. कारण ती जी मुलगी आहे तिचं नाव शिवा होतं आणि साधारणतः तिचं लग्न वगैरे सगळं काही झालेलं होतं. छेदालाल नावाच्या एका व्यक्तीसोबत तिचं लग्न झालेलं होतं आणि ही मुलगीसुद्धा सुशिक्षित होती, अगदी इंग्रजी भाषासुद्धा तिला लिहिता येत होती आणि तिला त्या छेदालालपासून 2 मुलंही त्या ठिकाणी झालेली होती. परंतु काही कारणामुळे, काही भांडणामुळं तिच्या नंदेने एके दिवशी तिच्या डोक्यामध्ये दगड घातला आणि अर्थातच त्याच्यामध्ये सगळे काही सासरची मंडळी सामील होती आणि त्यांनी हा खून पचवण्यासाठी रेल्वेच्या रुळावरती नेऊन ती जी मुलगी आहे, ती शिवा आहे, तिला झोपवलं आणि सांगितलं की हिनं आत्महत्या केली. खरं तर पोलिसांनी तपास वगैरे सगळा काही केला, परंतु पुरावा नव्हता की हिला सासरच्या मंडळींनी मारलेलं आहे. परंतु हे जे शिक्षक आहेत यांना काहीतरी भांडणाची अगोदर कुजबूज होती. यांना मात्र संशय होता की आपली जी शिवा आहे हिला मात्र तिच्या सासरच्याच मंडळींनी मारलेलं आहे. आणि आता मात्र असं काही सगळं घडत होतं की ती जी सुमित्रा आहे, ते शिक्षक या ठिकाणी आल्यानंतर त्या फोटोवरती बोट ठेवून त्यांना दाखवत होती की बाबा ही माझी नणंद आहे आणि हिला मला डोक्यामध्ये दगड घालून मारलं. नंतर मात्र सगळ्या काही रहस्याचा उलगडा झाला. ही स्टोरी आंतरराष्ट्रीय पातळीवरती पोहोचली, कारण मंडळी मीडियाच्या माध्यमातून वगैरे त्यावेळीसुद्धा प्रसारमाध्यमांची एवढी साधन नसताना ती स्टोरी फार गाजली. आणि स्टीव्हन्स नावाचा एक शास्त्रज्ञ आहे किंवा अमेरिकेमध्ये एक युनिव्हर्सिटी आहे, व्हर्जिनिया नावाची एक युनिव्हर्सिटी आहे अमेरिकेमध्ये, त्यांनी या प्रकरणावरती संशोधन केलं आणि त्यांनी सुद्धा कागदोपत्री लिहून ठेवलं की हे असं घडू शकतं. कारण मंडळी आपल्या हिंदू धर्मामध्ये सुद्धा याला परकाया प्रवेश असं म्हटलं जातं की ज्यावेळी त्या ठिकाणी त्या महिलेला दगड घालून तिची हत्या झाली, त्या क्षणाला या ठिकाणी ही जी सुमित्रा आहे हिच्या मात्र हिचे हात वगैरे सगळे हे झाले, भरपूर तिला ताप आला आणि त्या ठिकाणी तिचा मृत्यू झाला. आणि त्या ठिकाणी मेलेल्या त्या शिक्षकाच्या मुलीचा आत्मा या ठिकाणी 94 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या या सुमित्राच्या देहामध्ये त्या आत्म्यानं प्रवेश केला. खरं तर मंडळी परकाया संकल्पना, परकाया प्रवेश ही संकल्पना तुमच्या लक्षामध्ये आली असेल. अक्षरशः मंडळी तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही. खरं तर पुनर्जन्म आणि या पुनर्जन्माच्या अनेक कहाण्या तुम्ही ऐकलेल्या असतील की समजा एखादा माणूस मरण पावतो, काही कारणामुळे तो मेलेला माणूस काही वर्षानंतर एखाद्या ठिकाणी मूल जन्माला येतं आणि ते मूल त्या मेलेल्या माणसासारखं सेम टू सेम वागतं, तसंच बोलतं किंवा पूर्वीच्या काही खानाखुणा सांगतं. परंतु ही पुनर्जन्माची स्टोरी मात्र काहीशी वेगळी आहे आणि यालाच परकाया प्रवेश असं म्हणतात.
की साधारणतः 3 महिन्यापूर्वी ते जे रामसिया त्रिपाठी शिक्षक आहेत त्यांच्या मुलीची सासरच्या मंडळींनी हत्या केलेली होती आणि 3 महिन्यानंतर ते या ठिकाणी आलेले होते. तर ही जी मुलगी आहे ही सुमित्रा, हिलाही हिच्या नवऱ्यापासून एक मुलगा झालेला होता आणि ती जी त्या शिक्षकांची वारलेली मुलगी होती शिवा, त्या शिवालाही 2 मुलं होती, परंतु त्या शिवाचा खून केला आणि त्या ठिकाणी असणाऱ्या त्या शिवाचा आत्मा 94 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या या सुनेत्राच्या अंगामध्ये शिरला. बघा मंडळी, आहे ना रहस्यमय स्टोरी? खरं तर तुम्हाला वाटत असेल की ही स्टोरी कुठली तरी बनवाबनवी म्हणून, म्हणजे बनवाबनवी करून मी सांगितलेली आहे, परंतु असं अजिबात नाही. पूर्णपणे सखोल माहिती घेऊन अभ्यास करून ही स्टोरी सांगितलेली आहे आणि ही जी स्टोरी आहे ती एकदम खरीखुरी आहे, कुठलीही भाकडकथा अजिबात नाही.
मंडळी, ही खरीखुरी स्टोरी उत्तर प्रदेश राज्यातील इटावा जिल्ह्यामध्ये शरीफपूर या गावी घडलेली आहे.
आणि ती जी सुमित्रा आहे ती सुमित्रा सगळ्यांना म्हणत होती की मी सुमित्रा नाही, सुमित्रा म्हणून मला हाक मारू नका, तुम्ही माझ्या ओळखीचे नाही, कोणीही ओळखीचे नाहीत. अगदी स्वतःच्या मुलाला ओळखत नव्हती, नवऱ्याला ओळखत नव्हते, परंतु ते जे आलेले प्राध्यापक होते, ते शिक्षक होते राम सिया त्रिपाठी, त्यांना मात्र ओळखत होती आणि म्हणत होती हे माझे बाबा आहेत आणि मी त्यांची शिवा आहे. माझं लग्न झालं आणि मला सासरच्या मंडळीने माझ्या नंदेने डोक्यामध्ये दगड घालून मारलं, परंतु मीच आहे ती, मी शिवाच आहे आणि हे माझे वडील आहेत, अशा प्रकारे ती सांगत होती. आणि बघा मंडळी, संपूर्ण म्हणजे संपूर्ण वैज्ञानिकाच्या मनोवैज्ञानिकाच्या टीमने, अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या तज्ज्ञ वैज्ञानिक लोकांनी त्यामध्ये रिसर्च केला आणि हे असं असू शकतं हे मात्र त्यांनी खरंच सांगितलं. परकाया प्रवेश ही संकल्पना आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे आणि ती आत्ता नाही तर हजारो शेकडो वर्षापूर्वीपासून त्या संकल्पनेचा कुठेतरी उल्लेख केलेला आहे की एका देहामधला आत्मा हा दुसऱ्या देहामध्ये जातो आणि नेमकं असंच काहीसं घडलेलं होतं. अगदी एखादा माणूस मेल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जन्मलेल्या एका नवीन बाळाच्या रूपानं तो माणूस दुसरा जन्म घेतो, ही गोष्ट थोडीशी वेगळी राहिली, परंतु ही जी शिवा आहे, त्या शिक्षकांची मुलगी जी आहे, तिची सासरच्या मंडळींनी हत्या केल्यानंतर तिचा आत्मा मात्र लगेचच 94 किलोमीटरवरती या अंतरावरती असणाऱ्या या सुनेत्राच्या अंगामध्ये आला आणि ती सुमित्रा मरण पावली. परंतु तिचं शरीर मात्र मेलं नाही, कारण तिच्या शरीरामध्ये दुसऱ्या आत्म्यानं ताबा मिळवला. त्या रामसिया त्रिपाठींच्या त्या मुलीच्या त्या आत्म्यानं, त्या शिवाच्या आत्म्यानं सुनेत्राच्या देहावरती ताबा मिळवला आणि ती सुनेत्रा नाही तर ती शिवा झाली. आणि हे जे रामसिया त्रिपाठी आहेत हे श्रीमंत होतेच आणि शिवाय त्यांची जी मुलगी होती शिवा, ती त्यांची एकुलती एक मुलगी होती. म्हणून त्यांनी त्या सुनेत्राला परत न्यायचं ठरवलं. तिच्यासोबत तिचे जे पती आहेत त्यांनाही नेलं. तिच्या पतीपासून झालेला एक मुलगा आणि त्या ठिकाणी रिंकू आणि टिंकू नावाने ती जी शिवा आहे तिलाही दोन मुलं होती. ती दोन्ही मुलं आणि हिचा या सुनेत्राचा एक मुलगा, या तिन्ही लेकराला या सुनेत्रानं सांभाळलं. खरं तर ही सुनेत्रा नाही तर ही आता शिवा झालेली होती, कारण या सुनेत्राच्या देहामध्ये त्या शिवाच्या आत्म्यानं प्रवेश केलेला होता. खरं तर मंडळी, तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही, परंतु ही जी घटना आहे ही एकदम सत्य आहे आणि पुरेपूर सगळी माहिती घेऊन ही स्टोरी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न केला. नंतर हे जे रामसिया त्रिपाठी आहेत यांनी त्या शिवाच्या सासरच्या विरोधात म्हणजे पोलीस कंप्लेंट वगैरे अजून एकदा केली आणि पोलिसांनी पुन्हा एकदा शोध घ्यायला सुरुवात केली की खरोखरच त्या सासरच्या मंडळीने तिला मारलेलं आहे का. परंतु काही पुरावे अभावी मात्र तिची सासरची जी मंडळी आहे ती सुटली, कारण कुठलाही पुरावा नव्हता. परंतु सत्य हे होतं की त्या शिवाच्या नंदेनं तिच्या डोक्यामध्ये दगड घालून तिला मारलेलं होतं आणि पुरावा वगैरे सगळं नष्ट करण्यासाठी तिला रेल्वेच्या रुळावरती नेऊन त्या सासरच्या मंडळींनी झोपवलेलं होतं आणि तिनं आत्महत्या केली असं मात्र त्यांनी सिद्ध केलेलं होतं. परंतु एवढ्याशा या खुनामधून जे काही घडलं ते अगदी संपूर्ण जगाचे झोप उडवणारं होतं. आंतरराष्ट्रीय पातळीवरती गाजलेला हा मुद्दा आहे आणि याला मात्र आपल्या धर्मामध्ये परकाया प्रवेश या नावानं ओळखलं जातं. यथार्थच याचा सांगायचा एक उद्देश महत्त्वाचा असा की आपला धर्म किती महान आहे बघा. या ज्या गोष्टी आहेत याला विज्ञान नाकारत नाही, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज म्हणून याला मान्यता देतं की हे असंही घडू शकतं. परंतु या सगळ्यांचं वास्तव आणि याचं सगळ्यांचं सत्य मात्र आपल्या धर्मामध्ये दडलेलं आहे आणि याला परकाया प्रवेश असं नाव दिलेलं आहे. मंडळी, पुनर्जन्माची ही कहाणी आपल्याला कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मंडळी, पुढे जाऊन 1998 साली ही जी शिवा आहे म्हणजे ही जी सुनेत्रा आहे हिचं निधन झालं आणि तिचे जे पती होते जगदीश त्यांचं 2000 साली निधन झालं. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. रामकृष्ण हरी.